ओम नमः शिवाय. नमस्कार, मी खुशाल, ज्योतिष आणि वास्तू अभ्यासक, Nav Drishti Jyotish Vidya यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. सामान्य माणसाच्या खिशाला लागलेली कात्री आता सणासुदीत कुठेतरी थांबेल आणि गृहिणी त्यांच्या स्वयंपाकघरातील बजेट संतुलित करू शकतील. ऑक्टोबर महिन्यात काय स्वस्त आणि काय महाग होईल मी तुम्हाला ज्योतिषशास्त्राच्या आधारे सांगत आहे. सोनं, पितळ, कापड, साखर, तांदूळ, धान्य आणि अन्नपदार्थ स्वस्त होतील, परंतु सुपारी, खोबरं, गूळ, तेल, तूप आणि कॉपर यांचे भाव मात्र वाढतील. तथापि कापूस आणि चांदीच्या किमतींमध्ये काही प्रमाणात चढ उतार होऊन नंतर महिन्याच्या शेवटी पुन्हा किमती वाढतील. याचे मुख्य कारण म्हणजे पाच डिसेंबर ते मेपर्यंत गुरुच्या प्रतिगामी गतीमुळे कार बाजार रॉकेटप्रमाणे तीव्र होईल. कारच्या किमती देखील काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. गुजरात आणि कच्छमध्ये अन्नधान्य महाग होईल. साधारणपणे पाऊस चांगला असेल. दक्षिण भारतामध्ये चांगले पीक उत्पादन होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. शिवम कल्याणम.